सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 31. मुलांनो, लाईट्स फॅन बंद करून निघा. मल्हार तिथून निघताच मायाने परत फोनवर बोलायला सुरुवात केली. हॅलो, ऐकताय का? ऐकतोय ना, तुमचं सगळं ऐकतोय. बरं, मग मी जाते आहे. तुम्ही कधीपर्यंत येणार आहात? आता तर मला लवकरात लवकर घरी यायला हवं, अर्जुनने फोन ठेवत म्हणाला. चला, आता उद्यापासून माझी ड्युटी परत सुरू ना? अर्जुनने फोन ठेवताच पार्थने विचारलं, कसली ड्युटी? हीच, तुला ऑफिसला आणायची मग घरी सोडायची. अजिबात नाही, उद्यापासून मी येत जाईन. तू मला घ्यायला येऊ नकोस. चालेल, मग तू मला घ्यायला आणि सोडायला ये, दात विचकत पार्थ म्हणाला. हो, मी आता तेच करतो. आधी तिला कॉलेजला सोडतो आणि मग तुला घ्यायला येतो. इतके दिवस शांत असलेला अर्जुन सध्या जास्त चिडतो आहे हे बघून पार्थने गप्प राहणे निवडले. चला, हीच ती वेळ सगळं बंद करून घरी जाण्याची. चला माऊली, बंद करू दे मला. पार्थने विषय बदलला. अर्जुन गाडी घेऊन घरी निघाला. डोळ्यासमोर मात्र माया त्या अज्ञात मुलाच्या पाठीमागे त्याला चिटकून बसलेली आहे हेच दृश्य येत होतं आणि त्याला स्वतःचाच राग येत होता. माया, उद्या वेळेत ये आणि घरच्यांना फक्त हा महिना ॲडजस्ट करायला सांग. वाटल्यास तुला घरी सोडायची जबाबदारी मी घेतो. यावर्षी ट्रॉफी आपल्यालाच मिळाली पाहिजे. माया बाईकवरून उतरत असताना मल्हार म्हणाला. मी बोलते घरी, बाय, गुड नाईट. मल्हारला बाय करून माया आत गेली. फ्रेश होऊनच मग विश्वासरावांशी बोलावं हा विचार करून ती खोलीत गेली आणि समोरचं दृश्य बघून हतबल झाली. आशाताई, आशाताई. माया पळत पळत स्वयंपाकघरात आली. तिथे राजश्री आणि आशा बोलत होत्या. आशा घरी जायला निघत होती. काय गं, काय झालं? राजश्रीने विचारले. ते ते माझी खोली. मायाने आशाकडे बघितलं. तिने मान खाली घातली. तुझं झालं ना काम आशा? तू गेलीस तरी चालेल, मी बघते बाकीचं. राजश्रीने तिला जायला सांगितलं. आशा गेली. मायाला तिच्याशी बोलायचं होतं, पण राजश्री तिथेच उभी होती. आशा जाताच राजश्री मायाकडे वळली. काहीतरी बोलत होतीस तू? ते माझी म्हणजे आमची खोली, माया म्हणाली. अगं, आज घरातल्या सगळ्या खोल्यांमधले चादरी आणि पडदे बदलायचा दिवस होता, राजश्री हसून म्हणाली. पण मी कालच नवीन पडदे लावले होते, माया बारीक आवाजात बोलली. हो का? ती लताही काही बोलली नाही आणि ही आशासुद्धा. बरं, तू चहा घेणार का? नको, मी कपडे बदलून येते. माया निराश होऊन खोलीत गेली. सकाळपर्यंत आपली वाटणारी खोली तिला अचानक परकी वाटायला लागली. तिला खूप रडू येऊ लागलं. तिने दरवाजा बंद केला आणि तशीच खाली बसून ती रडू लागली. अर्जुन, माया आली नाही का अजून?
नुकत्याच बाहेर येऊन बसलेल्या विश्वासरावांनी घरात येणाऱ्या अर्जुनला विचारले, आली नाही अजून? ती तर मगाशीच निघाली होती कॉलेजमधून. अर्जुनला खरं तर मायाचा मगाशी राग आला होता, पण ती आली नाही म्हटल्यावर तिची काळजी वाटू लागली. अर्जुन आलास का? राजश्रीने विचारले. हो. अर्जुनने फोन काढला होता. आल्या आल्या कोणाला फोन करतोस? ते माया अजून घरी आली नाही, विश्वासरावांनी सांगितलं. आली की ती मगाशीच, राजश्री म्हणाली. आली? मला भेटली नाही आल्यावर, विश्वासराव म्हणाले. वाटलं नसेल तिला भेटावंसं, राजश्रीने टोमणा दिला. माया घरी आली आहे हे ऐकल्यावर राजश्री पुढे काय बोलते आहे हे ऐकायला न थांबता अर्जुन आपल्या खोलीत निघाला. ते बघून विश्वासरावांच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. एका वेळेस दोन दोन पायऱ्या चढत अर्जुन वर आला. खोलीचा दरवाजा बंद आहे हे बघून त्याला थोडं आश्चर्य वाटलं. त्याने दरवाजा वाजवला. दरवाजा उघडला नाही. त्याने दरवाजा उघडला. खोलीत अंधार होता. त्याने आधी लाईट लावले. त्याला पण धक्का बसला. सकाळपर्यंत जी खोली फिकट निळ्या रंगाने चमकत होती, आता अचानक ती पांढऱ्या रंगाची झाली होती. त्याने मायाला शोधले. ती कोपऱ्यात बसून रडत होती. तिला असं बघून अर्जुनला गलबललं. तो तिच्याजवळ गेला. माया, त्याने हाक मारताच तिने वर बघितले. तिचे डोळे, गाल, नाक रडून लाल झालं होतं. काही झालं का? बाईकवरून येताना तू पडलीस का? त्याने काळजीनं विचारले. तिने नकारार्थी मान हलवली. मग का रडते आहेस तू? पडदे, चादरी, ती फक्त एवढंच बोलू शकली. ते ऐकून अर्जुन अस्वस्थ झाला. हे कोणी केलं त्याला माहीत होतं आणि तो काहीच करू शकणार नाही हेही त्याला माहीत होतं. माया, त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसं तिला जास्तच रडू आलं. मला माहीत आहे तुम्हाला मी नको आहे, मी आवडत नाही, पण तुम्हाला मी सजवलेली खोली आवडली होती ना? तसंही इथे आपणच राहतो ना? जगाला दाखवायला तरी मी तुमची बायको आहे ना? मग त्याने एकदा तरी हे करायच्या आधी मला विचारायला हवं होतं ना? तिचा गैरसमज झाला असेल. आता त्यासाठी तू रडणार आहेस का? खाली बाबा तुझी काळजी करत आहेत. त्यांना तर वाटलं तू घरीच आली नाहीस. अर्जुन तिची समजूत काढत होता. मगाशीच मल्हारने सोडलं मला. खोली बघून मला एवढं वाईट वाटलं की बाबांना भेटायचं सुद्धा राहून गेलं. माया नाक पुसत म्हणाली. मल्हार आमचा डिरेक्टर, म्हणजे नाटकाचा. उद्यापासून तो येतो म्हणाला आहे सोडायला घरी. गरज नाही, अर्जुन पटकन म्हणाला. मग मला बसने यायला अजून उशीर होईल. आधीच लग्नामुळे नाटकाची प्रॅक्टिस थांबली होती. एका महिन्यात स्पर्धा आहे. तयारी तर करावीच लागेल ना? माया बोलत होती. बघू कसं करायचं ते, विषय बदलत अर्जुन म्हणाला. ऑफिसमधून आल्या आल्या मी इथे आलो आहे. जरा पाणी तरी मिळेल का? मी पण पाणी न पिता इथे रडत बसले होते. ओके, देतो हं आणून. चहा किंवा कॉफी चालेल का सोबत?
अर्जुनने तिरकसपणे विचारले. कॉफीच करा, थोडी स्ट्रॉंग. रडून रडून डोकं जड झालं माझं. माया असं म्हणताच अर्जुनला काय बोलावं तेच सुचेना. तिचं रडणं थांबलं हेच भरपूर अशी स्वतःच्या मनाची समजूत काढत तो बाहेर आला. विश्वासरावांसमोर स्वयंपाकघरात कसं जायचं हा विचार आता त्याच्या डोक्यात भुंगा घालू लागला. राजश्री काय बोलेल का हे पण होतंच. तो खाली आला. काय झालं मायाला? विश्वासरावांनी त्याला बघितल्या बघितल्या विचारलं. काही नाही, ते खूप वेळ ती नाटकाची प्रॅक्टिस करत होती ना, डोकं दुखतंय तिचं. मी माझ्यासाठी कॉफी करतो आहे, तुम्हाला हवी आहे का? त्याने धीर करून विचारलं. तू आणि कॉफी करणार? हो, थोडा थकलो आहे, खूप काम होतं आज. अर्जुन तिथेच बसत म्हणाला. बाबा, कॉफीत साखर किती हवी तुम्हाला? मागून आवाज येताच अर्जुनने चमकून पाठी बघितलं. तोंड धुवून माया खाली आली होती. थोडी स्ट्रॉंगच कर, विश्वासराव अर्जुनकडे बघत हसत म्हणाले. माया स्वयंपाकघरात गेली. राजश्री तिथे नव्हती. मायाने कॉफी करायला घेतली. तिने रात्रीच्या स्वयंपाकाची काय परिस्थिती आहे ते बघितलं. आशा स्वयंपाक करून गेली होती. मायाने सुस्कारा सोडला. भाजी नावडती होती, पण एवढ्या उशिरा आल्यावर परत काही करायचं तिच्यात त्राण नव्हतं. इथे ती तरी सोय आहे. काकूकडे असती तर स्वयंपाक भांडी झाल्याशिवाय डोळे मिटायला मिळाले नसते. पण तरीही वहिनींनी जे काही केलं ते चुकीचं होतं. अर्जुनने त्यांना सांगितलं तर पाहिजे. पण जाऊ दे, मोठ्या वहिनीला कसं बोलणार ते. माझं नशीब आणि मी. कॉफी होताच ट्रेमध्ये तिने तिघांसाठी कप भरले आणि बाहेर आली. राजश्री मुलांना घ्यायला निघाली होती. कॉफी केलीस का गं? मगाशी आशाला सांगितलं आणि ती विसरूनच गेली, राजश्री म्हणाली. हो, तुम्हाला देऊ का? मायाने विचारले. थोडी चालेल. तीनच कप आहेत का? असू देत मग, राजश्री मन भावीपणे बोलली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.